अकोला शहराला विळखा घातलेल्या अतिक्रमणाविरोधात मनपाने धडक मोहीम सुरू केली आहे. नवनियुक्त महापौर आणि उपमहापौर अमोल गोगे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक बारा मधील मनपा शाळा क्रमांक एक पासून कारवाईचे संकेत देण्यात आले आहेत. अकोला शहराच्या वाढत्या अतिक्रमणाच्या समस्येवर आता महापालिका प्रशासनाने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. शहराला अतिक्रमणाचा विळखा पडल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत असताना नवनियुक्त महापौर आणि उपमहापौर अमोल गोगे यांनी अतिक्रमणमुक्त अकोल्याचा संकल्प जाहीर केला आहे. या मोहिमेची सुरुवात प्रभाग क्रमांक बारा मधील महापालिकेच्या शाळा क्रमांक एक परिसरांपासून करण्यात येणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. शहरातील मनपा शाळांसमोर उभारलेली अवैध दुकाने, तात्पुरती बांधकामे आणि इतर अतिक्रमणांमुळे विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. प्रशासनाच्या मदतीने ही सर्व अतिक्रमणे टप्प्याटप्प्याने हटविण्यात येणार असून शाळा परिसर मोकळा व सुरक्षित करण्यात येणार आहे. या कारवाईमुळे शहर स्वच्छ आणि सुटसुटीत करण्याच्या मनपाच्या प्रयत्नांना गती मिळणार असून नागरिकांकडून या निर्णयाचे स्वागत केले जात आहे.
काल जी अकोल्यामध्ये घटना घडली आहे ती आपल्या अकोला शहरासाठी खूप चुकीची घटना घडलेली आहे आणि अशा बदमाशाला कुठेही थारा देणार नाही. आम्ही प्रशासनाच्या वतीने कठोरात कठोर त्यांच्यावर कारवाई करून घेऊ. येणाऱ्या दिवसामध्ये माझ्या सर्व महिलांना आव्हान आहे की आपण जे कोणाशी व्यवहार करतो आहे ते त्याच्याशी आपण पाहून व्यवहार करावा. असे चुकीचे लोक च्यापासून आपण वाचून राहावं आणि अशा व्यक्तींचं कोणीही समर्थन करू नये. याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. आता आम्ही त्याच्यामध्ये जे कायदेशीर करता येईल त्याचे आम्ही डॉक्युमेंट मागू आणि जे कायद्यात बसेल ते शंभर टक्के आम्ही कारवाई करणार.